अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, उद्या एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार. खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, या दोन हजार चोवीस मधील सर्वात मोठी तिथी, कारण उद्या आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी आणि प्रत्येक गुरु शिष्यांच्या नात्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, मनात असणारी एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होण्यासाठी तुम्ही ज्या काही सेवा आणि जे काही उपाय करताना हे सगळे उपाय अत्यंत प्रभावी असतात. खरं तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या असंख्य सेवा, बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या गुरुपौर्णिमेचा एक सगळ्यात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय आंब्याच्या पानांचा आहे. अकरा आंब्याच्या पानांचा हा एक उपाय तुमचं नशीब बदलवेल. तुमच्या ज्या जे काही तुमच्या नशिबात नसेल ना तेही तुम्हाला मिळवून देईल. या उपायाने तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा वास येईल, ज्यामुळे तुमच्या घरामधील जे वातावरण आहे ते अत्यंत पवित्र होईल, प्रसन्न होईल. बघा, उद्याचा दिवस हा अत्यंत खास आहे. सकाळपासनं रात्रीपर्यंत जेवढ्या शक्य असेल तितक्या सेवा करा, जेवढं शक्य असेल तितके उपाय करा. वर्षातून हा असा एकमेव दिवस असतो ज्या दिवशी आपण मनापासून दिवसभर म्हणजे वेळ नसेल तरी वेळ काढून आपण गुरूंची मनोभावे श्रद्धेने सेवा करत असतो. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचा प्रभाव हा संपूर्ण पृथ्वीतलावरती खूप जास्त असतो. त्यामुळे या दिवशी गुरूंना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय करत असता ते लाखात एक असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये असाच एक उपाय घेऊन आलेली आहे जो अकरा आंब्याच्या पानांचा आहे. प्रत्येकाने व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला उद्या लवकर उठायचंय. लवकर म्हणजे कमीत कमी सहाच्या आत, साडेपाच सहाच्या दरम्यान तुम्हाला उठणंच आहे, कारण उद्या अत्यंत शुभ दिवस आहे आणि जेव्हा शुभ दिवस असतो त्या दिवशी आपण न चुकता लवकर उठत असतो, कारण लवकर उठल्याने आपल्याला अभ्यंग स्नानाचं पुण्य लाभतं. बरीचशी लोकं तुम्ही उद्या बघाल तर ती धार्मिक स्थळी जातील, कारण तिथे जाऊन जे स्नानाचं पुण्य आहे ते खूप मोठं असतं. आपल्याला जरी ते शक्य नसलं तरी घरच्या घरी अंघोळच्या पाण्यात तुम्ही काही वस्तू घातल्या आणि त्या पाण्याने स्नान केलं तरी तुम्हाला ते पुण्य मिळून जाईल. यानंतर आपल्याला आपला घराचा मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसायचा आहे, उंबरठा पुसून काढायचा आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे.
त्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्याच्यावरती फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे. तिथे एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि उंबरठ्याला नमस नमस्कार करून घरात सकारात्मकता येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. नेहमी मी तर नेहमी सांगते, गुरुवार असेल किंवा शुभतिथी असेल, शुभमिती असेल, त्या दिवशी आपल्या घरातील उंबरठ्याचं पूजन होणं खूप महत्त्वाचं असतं, कारण तिथूनच आपल्या घरात सकारात्मकता येते आणि तिथूनच आपल्या घरात नकारात्मकता येते. जेव्हा वेळोवेळी तुम्ही पूजा करता, सेवा आराधना करता तेव्हा नक्कीच घरात सकारात्मकता येते, पण कधीच काय करत नसाल तर घरामध्ये नेहमीच नकारात्मकता येत असते. हे आपल्या हातात असतं की घरात सकारात्मकता आणायची की नकारात्मकता. आता उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. गुरूंना आपल्या घराकडे आकर्षित करण्याचा किंवा गुरूंना प्रसन्न करायचं आहे, तर त्यामुळे उद्या उंबरठ्याला हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे. यानंतर आपली जी तुळशी माता आहे तर त्या तुळशी मातेला तुळशी मातेच्या समोर शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे. उद्या रविवार असल्याने आपण तिला जल अर्पण करू शकत नाही, पण तिच्यासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावा, तुळशी मातेला प्रदक्षिणा घाला आणि तिच्यासमोर बसून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. हे सगळं काही करून झालं, आपल्या देवघरामध्ये महाराजांची मूर्ती, फोटो, तुम्ही ज्या गुरूंना मानता त्यांची पूजा आराधना जे काही असेल, तुम्ही उद्या जे करणार आहात ते सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर हा उपाय करायचा. याच्यासाठी अकरा आंब्याची पानं घ्यायची, व्यवस्थित अख्खी असणारी जी आंब्याची पानं असतात अशी अख्खी अकरा आंब्याची पानं आणायची. ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची, त्याचे जे देठ असतात ते देठ थोडे बाजूला काढायचे आणि ही पानं धुवून थोडीशी सुकवायची. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं चंदन घ्यायचं, ते चंद त्या चंदनात थोडं पाणी घालायचं आणि ते चंदन मिक्स करायचं. दुसऱ्याच एक आंब्याचं पान घ्यायचं, ज्याला काडी असेल किंवा ज्याला देठ असेल, आंब्याचा एक छोटासा देठ घेतला तरीही चालेल, आणि त्या देठाने या अकराही आंब्याच्या पानावरती तुम्हाला फक्त गुरु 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 हा एक मंत्र लिहायचा आहे. फक्त तुम्हाला तिथे असा गुरु हा एक मंत्र, गु येईल, त्याच्या पुढे रू येईल आणि रूवरती एक टिंब येईल. गुरुम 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 असा मंत्र तुम्हाला प्रत्येक पानावरती एक वेळा एक वेळा एक वेळा एक वेळा असं अकराही पानावरती तुम्हाला हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लाल रंगाचा सफेद रंगाचा धागा घ्यायचा आहे, काळा सोडून कुठलाही धागा घ्या आणि त्या धाग्यामध्ये या अकरा पानांची ही जी माळ आहे ती गुंफा. ठीक आहे. त्यानंतर ही अकरा पानांची आंब्याच्या पानांची गुंफलेली जी माळ आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. तिथे पुन्हा एकदा दोन हात जोडून घरात सकारात्मकता येण्यासाठी प्रार्थना करायची आणि मग त्याच्यानंतर दिवसभरात तुमचं जे असेल ते करू शकता. कमीत कमी दोन दिवस तरी हे जे तोरण आहे हे असंच ठेवायचं, दोन दिवसानंतर ते तोरण काढा. ठीक आहे, कारण सु जी हिरवी आंब्याची जी हिरवी पानं असतात ना ही अत्यंत शुभ मानली जातात. बघा, कुठलाही कळस पूजन असेल किंवा शुभ पूजा असेल तर त्यामध्ये आवर्जून आंब्याच्या पानांचा उपयोग केला जातो. पण जी सुकी पानं असतात ना ती घरामध्ये नकारात्मकता आणतात. त्यामुळे जास्त वेळ सुकी पानं आपण आपल्या घराला ठेवत नाही किंवा सुकी कुठलीही फुलांची तोरणही असेल तर ते आपण आपल्या घराला लटकवून ठेवत नाही. याने घरामध्ये आजारपण बाधा येतं. तर ठीक आहे, तुम्हाला हे दोन दिवसांनंतर तोरण काढायचं आहे. हे तोरण काढून तुमच्या घराच्या आजूबाजूला जर वाहतं पाणी असेल तर तिथे जायचं आहे आणि त्या पा पाण्यामध्ये हे तुमच्या हाताने तोरण तुम्हाला सोडून द्यायचं आहे. आता वाहतं पाणी नसेल तुमच्या आजूबाजूला कुठेही जर आंब्याचं झाड असेल, औदुंबराचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, वडाचं झाड असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकतात आणि तिथे जाऊन आंब्याची ही जी पानं आहेत या पानांचं हे तोरण तुम्ही तिथे ठेवू शकतात. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हा आंब्याचा तोरण काढाल तेव्हा त्याची पानं जी आहेत म्हणजे जे तोरण गुंफलेलं आहे ते तोडायचं आहे आणि ती जी पानं आहेत ना ती बाजूला काढून घ्यायची आहेत. प्रत्येक पान सेपरेट करायचं आहे. वाहत्या पानात गे म्हणजे तुम्ही जर सोडणार असाल तर तिथे एक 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 पान तुम्हाला अशी अकरा पानं सोडून द्यायची आहेत. प्रत्येक वेळी पान सोडत असताना मनात एक इच्छा धरायची आहे, गुरूंचं स्मरण करायचं आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही झाडाजवळ हे टाकणार असाल तर सेम तुम्हाला त्या झाडाजवळ एक शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा लावायचा, मातीची पंटी वगैरे लावा म्हणजे ती तिथेच राहून जाईल. घरी तो दिवा आणायचा नाही. तिथे मातीची किंवा एखादा कणकेचा दिवा बनवून न्या. तूप ते जे काय तुल तूप किंवा तेल जे काही तुम्ही घेऊन गेलेले आहात ते त्याच्यामध्ये अर्पण करा, दिवा प्रज्वलित करा आणि जे आंब्याचं तोरण तुम्ही घेऊन गेलेले आहात त्याची पानं सेपरेट करून एक एक पान त्या झाडाजवळ अर्पण करा. पुन्हा एकदा अर्पण करत असताना मनात एक इच्छा धरा, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा आणि गुरूंचं स्मरण करा. या उपायाने तुमच्या नशिबात जे नसेल तेही तुम्हाला मिळेल. संपूर्ण वर्ष सुखाचं जाईल, भाग्य बदलू लागेल. या उपायाने तुमच्या घरामध्ये संपूर्ण सकारात्मक वातावरण तयार होईल आणि तुमच्या मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तर तीही पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.